पन्हाळगडा शेजारी असणाऱ्या ऐतिहासिक पावनगडावरील बेकायदेशीर मदरसा हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली बिहार आणि पश्चिम बंगालमधील पंचेचाळीस विद्यार्थी या मदरशात शिकत होते मदरसा अरबिया जिनातुल उल कुराणा हा बेकायदेशीर मदरसा गेल्या अनेक वर्षापासून पावनगडावर सुरू होता मदरशातील पंचेचाळीस विद्यार्थ्यांना रात्रीत शिरोलीमधील मदरसा हलवण्यात आला दुर्गप्रेमी आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या तक्रारीनंतर प्रशासनानं कारवाई सुरू केली रात्रीपासूनच प्रशासन कारवाईसाठी या ठिकाणी दाखल झालेलं होतं सरकारी मुलकीपड जमिनीवर बेकायदेशीर मदरसा उभ्या राहिल्याच्या तक्रारी आलेल्या होत्या आणि त्यानंतर आता पावनगडावर ही कारवाई करण्यात आली आता चोवीस तासांसाठी या परिसरात संचारबंदी लागू करण्यात आली आहे रात्री बारा वाजेपर्यंत या ठिकाणी संचारबंदी असेल तर या मदरशाचा मलबा पन्हाळ पायथ्याशी आणून टाकला जातोय त्याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी युवा आहे पन्हाळगडाच्या पायथ्याशी आपण दृश्य बघू शकतो पावनगडावर जो मदरसा उभारण्यात आलेला होता त्या ठिकाणी जे पाडकाम सुरू आहे किंवा एकूण ते मदरसा काढण्याची जे प्रक्रिया सुरू आहे त्याचे अवशेष आपण या ठिकाणी पाहू शकतो प्रशासनानं पावनगडावरला अवशेष या ठिकाणी आणून डंपर आहे त्या डम्पर या ठिकाणी गळेमध्ये टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे त्याची थेट दृश्य आपण बघू शकतो एकूणच आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून हिंदुत्वादी संघटना असतील इतिहास अभ्यासक असतील इतिहास संशोधक त्यांनी या बांधकामावर आक्षेप नोंदवला होता तरी देखील आपण पाहतो गेल्या चाळीस वर्षापासून जवळपास चाळीस वर्षापासून या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली नव्हती पण आता मात्र प्रशासनाने या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की पावनगडवर जाण्याला पूर्णतः मज्जाव करण्यात आलेला आहे इतकंच नाही तर हे जे डबर असेल किंवा दगड असतील हे आणण्यासाठी जाणारे ट्रक ड्रायव्हर आहेत त्यांचे मोबाईल सुद्धा प्रशासनानं ताब्यात घेतलेले आहेत त्यामुळे अतिशय गुप्त पद्धतीनं ही कारवाई जी सुरू आहे आणि अजूनही आपण पाहतो की जवळपास पाच ते सहा डंपर या ठिकाणी अशा प्रकारचा भर जो आहे आणून टाकलेला आणि इथून पुढेच देखील ही कारवाई आज संध्याकाळी पण सुरू राहणार आहे एकूणच आपण पाहतो की प्रशासनाच्या वतीनं ही कारवाई करत असताना खूप गुप्तता पाळण्यात आलेली होती आणि आता मात्र आपण पाहतो की ही कारवाई सुरू झालेली आहे आणि जवळपास रात्री बारापर्यंत ही कारवाई संपेल अशा प्रकारची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे